राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनानुसार आणि अधिसूचनेनुसार जालना महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आरक्षण सोडतीचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. या अनुषंगाने महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अशिमा मित्तल यांच्या हस्ते सोडत कार्यक्रम मंगळवारी पार पडणार आहे. या आरक्षण सोडतीकडे इच्छुकांसह सर्वपक्षीय नेते मंडळीचे लक्ष लागले आहे. जालना महानगरपालिकेची प्रथमच निवडणूक होत आहे. पहिल्या निवडणुकीत आपलेच वर्चस्व महानगरपालिकेवर राहावे यासाठी महायुतीसह महाविकास आघाडीतील मित्रपक्षांनी जोर लावलाय. महानगरपालिकेतील प्रभागनिहाय आरक्षण सोडत मंगळवारी काढली जाणार आहे. महानगरपालिकेतील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागासवर्गीय प्रवर्ग तसेच सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करण्याच्या प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि सार्वजनिक सहभाग सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. त्यानुसार मंगळवारी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आरक्षण सोडत होणार आहे. आरक्षणाचे स्वरूप सतरा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केले जाणार आहे. हरकती आणि सूचना सतरा ते चोवीस नोव्हेंबरपर्यंत नोंदवता येणार आहे. त्यावर सुनावणी होऊन आरक्षणाची अंतिम अधिसूचना जारी केली जाणार असल्याची माहिती महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आली आहे.